मित्रांनो, कसोटीचा काळ संपणार, स्वामी प्रसन्न होणार आणि स्वामींचा साक्षात्कार होणार. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात सुद्धा तुमच्या कसोटीचा काळ सुरू आहे, तुमच्या परीक्षेचा काळ सुरू आहे, तुमच्या जीवनात अडचणी आहेत, संकटं आहेत, समस्या आहेत, काही प्रश्न समोर उभे आहेत, त्याची उत्तरे मिळत नाही, मार्ग तुम्हाला मिळत नाहीये, खूप जीवनात अडचणी आहेत, पैशाच्या समस्या, पारिवारिक समस्या किंवा व्यापारिक समस्या तुम्हाला आलेल्या आहेत, उद्भवलेल्या आहेत. तर मित्रांनो, यालाच कसोटीचा काळ म्हणतात, यालाच परीक्षेचा काळ म्हणतात, जी परीक्षा आपले गुरु, आपले स्वामी बघत असतात. आणि या परीक्षेत जोही भक्त उत्तीर्ण होतो त्याचे जीवन पुढे जाऊन सुखाचे, सोन्याचे दिवस येतात. म्हणून ह्या कसोटीचा, हा अडचणीच्या काळात कोणी डगमगायला नाही पाहिजे, कोणी हार मानायला नाही पाहिजे, स्वामींची सेवा सोडायला नाही पाहिजे. कितीही अडचणी येऊ द्यात, कितीही कसोटी परीक्षा घेऊ द्यात, तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या आयुष्यात कसोटीचा काळ सुरू असेल, अडचणीची वेळ सुरू असेल तर तुम्ही फक्त स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जा. जमत नसेल तर घरीच स्वामींच्या समोर, मूर्तीसमोर, फोटो समोर बसा. पाच मिनिट आणि दहा मिनिट तुम्हाला जेवढा वेळ बसता येईल तेवढा वेळ बसा. डोळे बंद करा आणि स्वामींचे स्मरण, फक्त स्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे रोज तुम्ही करा पाच दहा मिनिट. येणाऱ्या काही दिवसात, आठ दिवसात, दहा दिवसात, पंधरा दिवसात तुमच्या सर्व अडचणी संपतील, सर्व दुःख तुमचे नष्ट होतील, संकटातून तुम्ही मुक्त व्हाल, प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील, मार्ग समोर दिसू लागेल आणि कसोटीचा काळ असू द्या, परीक्षेचा काळ असू द्या, त्यामध्ये तुम्ही उत्तीर्ण व्हाल. फक्त तुम्हाला दिवसातून पाच ते दहा मिनिट स्वतःसाठी काढायचे आहेत आणि केंद्रात, मठात किंवा घरीच स्वामींच्या समोर बसून त्यांचे नामस्मरण विश्वासाने, मनोभावाने, भक्तिभावाने करायचे आहे. नक्की करा, स्वामींचा साक्षात्कार नक्की होईल, स्वामी प्रसन्न नक्की होतील. श्री स्वामी समर्थ.